नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासन कृषी विभाग आयोजित हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या वेबिनार मालिकेच्या एकशे दोन भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या भागाच्या माध्यमातून आपण हवामान खात्याचा अंदाज जाणून घेतच असतो, शिवाय शेतकऱ्यांना यावेळी काय करायला हवं या संदर्भात देखील तज्ञांचं मार्गदर्शन आपण घेत असतो. तर आजच्या वेबिनार मालिकेत आपल्याला मार्गदर्शिका म्हणून लाभल्यात प्रांजली कुलकर्णी मॅडम. नमस्कार मॅडम, हवामानशास्त्र विभाग पुणे. तसेच मराठवाडा कृषी विद्यापीठ येथील डाखोरे सर आपल्याला लाभले आहेत, जे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार मॅडम.
आता मी प्रांजली मॅडम यांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या प्रेझेंटेशन्सला सुरुवात करावी.
हो. प्रेझेंटेशन दिसतंय ना?
नाही, शेअर.
हो हो. हा, आता दिसतंय?
हो.
ओके. नमस्कार. हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. सगळ्यात आधी आपण बघणार आहोत पर्जन्यमानाची स्थिती. तर हे आहे एक जून ते बारा जून दरम्यान जिल्हानिहाय पर्जन्यमानाची स्थितीचा नकाशा. कोकणात तुम्ही बघू शकता जिथे हिरवा रंग आहे त्या जिल्ह्यांमध्ये सरासरी इतका पाऊस पडलेला आहे. मध्य महाराष्ट्रात जिथे हिरवा निळा रंग आहे तिथे सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर कोकणात रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रात नंदुरबार, विदर्भात चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडलाय, तर उर्वरित सगळ्या जिल्ह्यांमध्ये सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. आता बारा जून रोजी संपलेल्या आठवड्यातील पर्जन्यमानाची स्थिती बघायची झाली तर मध्य महाराष्ट्रात नंदुरबार आणि विदर्भात चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया हे जिल्हे सोडले तर उर्वरित सगळ्या जिल्ह्यांमध्ये सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे.
हा आहे आजचा मान्सूनचा नकाशा. मान्सूनची उत्तर सीमा नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, बिजापूर, सुकमा, मलकनगिरी, विजयानगरम आणि इस्लामपूर इथून जाते आहे. या सगळ्या ही जी लाईन आहे निळी सगळ्यात वरची, त्याच्या खाली सगळीकडे मान्सून पोहोचलेला आहे. आणि पुढील चार ते पाच दिवसात नैऋत्य मान्सून महाराष्ट्राच्या आणखी काही भागात पुढे जाण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. हे आत्ताच हाती आलेलं इनसॅट थ्री डी उपग्रहाचं छायाचित्र. तर यात बघितलं तर पश्चिमेकडून जोरदार वारे राज्याकडे वाहतायत, त्यांचा प्रभाव मॉन मान्सूनवरती झालेला आहे. तसंच रायलसीमा ते बे ऑफ बेंगॉल एक ट्रफ तयार झालेला आहे. त्या सगळ्यामध्ये मुळे राज्यातील पाऊस कसा असेल ते दिसून येईल. तर हवामानाचा पुढील पाच दिवसांचा अंदाज बघायचा झाला तर उत्तर कोकणात दिनांक चौदा जून रोजी बऱ्याच ठिकाणी, दक्षिण कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात व मराठवाड्यात काही ठिकाणी, तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पंधरा जून रोजी उत्तर कोकणात बऱ्याच ठिकाणी, दक्षिण कोकणात बहुतांश ठिकाणी, दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, तर उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोळा जून रोजी उत्तर कोकण व दक्षिण मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी, दक्षिण कोकणात बहुतांश ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात काही ठिकाणी, तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक सतरा जून रोजी उत्तर कोकण व दक्षिण मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी, दक्षिण कोकणात बहुतांश ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी, तर उर्वरित राज्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक अठरा जून रोजी कोकणात बहुतांश ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात काही ठिकाणी, तर दक्षिण मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामानाच्या इशाऱ्यांचे हे नकाशे आहेत. दिनांक चौदा जून रोजी कोकणात रायगड आणि रत्नागिरी, तर मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि बीड इथे तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. दिनांक सोळा जून रोजी मराठवाड्यातील बीड, लातूर आणि धाराशिव, तसेच दिनांक सतरा जून रोजी कोकणातील सिंधुदुर्ग व मराठवाड्यातील लातूर व अठरा जून रोजी कोकणात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, तर मध्य महाराष्ट्रात सातारा येथे तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढील चार ते पाच दिवस राज्याच्या सर्वच जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.
दोन मिनिटं. आता पुढील दोन आठवड्यातील पर्जन्यमानाची स्थिती बघायची झाली तर चौदा ते वीस जून या दरम्यान कोकणात सरासरीपेक्षा कमी, मध्य महाराष्ट्रात सरासरी इतका, तर मराठवाडा व विदर्भात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक एकवीस ते सत्तावीस जून दरम्यान कोकण व मध्य महाराष्ट्रात सरासरी इतका, मराठवाड्यात सरासरीपेक्षा कमी, तर विदर्भात सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक चौदा ते वीस जून या कालावधीतील पर्जन्यमानाचा अंदाज बघायचा झाला तर डावीकडील नकाशात उत्तर मध्य महाराष्ट्रात जिथे पिवळा रंग आहे तिथे एक ते पाच मिलीमीटर इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. पोपटी रंग जिथे आहे, hello
Hello madam, hello, तुमची स्लाइड जे एक्सप्लेन करताय ती स्लाइड सुरू ठेवा ना.
हॅलो,
धन्यवादची स्लाइड दिसतीये.
अच्छा अच्छा, एक सेकंद होल्ड करा, काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम झालेला आहे.
जळगाव, चाळीसगाव जिल्ह्यात.
आता दिसते का स्लाइड?
दिसते मॅडम. प्रेझेंटेशन मोड करा. हा, तेच ते.
हो हो, आता दिसते ना?
मॅडम, प्रेझेंटेशन मोड करा ना, त्याच्यावर क्लिक करून.
प्रेझेंटेशन मोड मध्येच आहे.
इकडं नाही दिसत आहे.
आता दिसते?
फुल स्क्रीन मध्ये.
हो हो, फुल स्क्रीन मध्ये केलेलं आहे.
ठीक आहे, फक्त नेक्स्ट स्लाइड करताना म्हणजे बघा, नाहीतर जसं तुमचं प्रेझेंटेशन चालू आहे त्यानुसार स्लाइड मूव्ह होतील असं.
एक सेकंद आहे ना, काहीतरी टेक्निकल इश्यू येतोय.
जळगाव.
आता दिसतंय का?
हो मॅडम, आता दिसते.
हा, दिनांक चौदा ते वीस जून या कालावधीतील पर्जन्यमानाचा अंदाज बघायचा झाला तर डावीकडील नकाशात जिथे पिवळा रंग आहे तिथे उत्तर मध्य महाराष्ट्रात एक ते पाच मिलीमीटर इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. पोपटी रंग जिथे आहे तिथे पाच ते दहा मिलीमीटर आणि गडद हिरवा रंग जिथे आहे तिथे दहा ते वीस मिलीमीटर इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. उजवीकडील नकाशा हा तुलनात्मक आहे. यात जिथे पांढरा रंग आहे तिथे सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर गुलाबी किंवा लाल रंग जिथे आहे तिथे सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे व हिरवा किंवा निळा रंग जिथे आहे तिथे सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता एकवीस ते सत्तावीस जून या कालावधीतील पर्जन्यमानाचा अंदाज बघायचा झाला तर डावीकडील नकाशात जिथे पिवळा रंग आहे तिथे एक ते पाच मिलीमीटर, हिरवा रंग जिथे आहे तिथे पाच ते दहा मिलीमीटर, दहा ते वीस मिलीमीटर जिथे गडद हिरवा रंग आहे व निळा रंग जिथे आहे तिथे वीस ते चाळीस मिलीमीटर इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. उजवीकडील नकाशात परत पांढरा रंग जिथे आहे तिथे सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता असून गुलाबी व लाल रंग जिथे आहे तिथे सरासरीपेक्षा कमी, तर हिरवा व निळा रंग जिथे आहे तिथे सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हे हा होता हवामानाचा अंदाज आणि पुढील पाच दिवसांचा अंदाज, तसंच मागील पाच दिवसांचं हवामान कसं होतं त्याबद्दलचा आढावा. यावरून शेतकरी बंधू आपलं दैनंदिन शेती नियोजनात उपयोग त्यांनी जर केला तर होणारे नुकसान टाळता येईल. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर शेतकरी बांधवांना पुढील दिवसांसाठी मार्गदर्शन करण्यासाठी मी डाखोरे सरांना विनंती करते.
धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आत्ताच मॅडमकडून विस्तृतपणे आपला हवामान अंदाजाबद्दल माहिती घेतलेली आहे. आपले जे चारही विभाग आहेत, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, तर त्याच अनुषंगाने आपल्याला आपल्या विभागनीय शेताचे आपल्याला निगडीत असलेले काय काय कामे करायची येणाऱ्या आठवड्यामध्ये, त्या अनुषंगाने आपण पाहूया. प्रथम आपलं कोकण विभागात, जसं मॅडमने आत्ताच सांगितलं की पावसाची शक्यता येणाऱ्या काही दिवसामध्ये, जोराचा पाऊस आहे. त्याच अनुषंगाने आपल्याला काय करायचं, जे आपले रोपवाटिका आहेत, विशेष करून आता जे भातासाठी आपण रोपवाटिका तयार केल्या त्याच्यात पाणीचा निचरा कसं होईल त्याचं व्यवस्थापनावर आपल्याला भर द्यायचा आहे. पाणी साचून राहणार नाही याचीच आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. आणि विशेष करून आपले जे भात, नाचणी, वरी या पिकाचं जे आहेत, आता सध्याचा जो अंदाज पाहता तर आपल्याला काय करून घ्यायचं आहे की याचे रोपवाटिका तयार करून घ्यायच्यात आणि याच्या पुढे आता खरीपमध्ये जे भाजीपाला आहेत, विशेष करून मिरची, टोमॅटो, वांगी आणि इतर भाजीपाला असेल, याचे सुद्धा आपल्याला रोपवाटिकेचे कामं सुरू करण्यास काही हरकत नाही. आणि आपण पाहतोय की बियाणाची दर्जेदार बियाणे असतील, आपले भाताचे बियाणे आहे किंवा अजून रोपे असतील, कलमे असतील जे आपले नवीन फळबाग लागवड करण्यासाठी, तर ह्यासाठी आपण काय केलेलं आहे की कोकण कृषी विद्यापीठामध्ये आपल्याला शेतकरी बांधवांना आवाहन केलं होतं की आपण पूर्वीच नोंदणी करावी आणि तिथं संपर्क साधून हे लागणारे रोपे असेल, कलमे असेल की बियाणे असेल हे आपण तिथून घेऊन घेऊन जावे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांना प्रतिसाद सुद्धा देत आहेत. आता आपण पाहूया की जे नवीन आपल्याला लागवड केलेली फळबाग होती त्याच्यामध्ये साधारणतः आपलं पहिलेचे दोन वर्ष आहेत तिथं रोपं आपले हे कोलमडू नयेत यासाठी आपण जे नवीन लागवड केलेली रोपांना आपल्या बांबूच्या सहाय्याने आपण काठीचा आधार द्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर पशुधनाचा ह्या आता ह्या मान्सूनच्या पिरियडमध्ये विशेष करून आपल्याला त्याचं हे करायचं, संगोपन करायचं. कारण काय माहिती आहे का की वर जोराचा वारा आहे, पावसाचे आपल्याला जोराचा पाऊस आहे, मेघगर्जना आहे, या ठिकाणी आपल्याला पशुधन कसं सुरक्षित करता येईल याच्यासाठी सुद्धा विशेष खबरदारी घ्यायची. हे चारही विभागामध्ये हे करायचं आहे. आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पाहिलं आपण साधारणतः आता पावसाचा अंदाज पाहता काही ठिकाणी पाऊस झालेला आहे, काही झाला नाही, काही ठिकाणी चालू आहे पाऊस. तर एक आपला जो एक थंब रूल आहे की बाबा पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस जिथं झालेला आहे आणि वापसासारखी कंडिशन असेल तर शेतकरी बांधवांनी आपली पेरणी करायला काही हरकत नाही. त्याचबरोबर आपल्या मध्य महाराष्ट्रामध्ये काही बऱ्याच ठिकाणी काही भाताचं पिकाची लागवड सुद्धा करतात शेतकरी बांधवांना, त्यासाठी सुद्धा आपण काय म्हटलेलं आहे की बाबा त्याची रोपवाटिका तयार करून घ्यायला काय हरकत नाही. नंतर आपल्या विद्यापीठाच्या मार्फत शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात सुधारित संकरित बियाण्याचे उपलब्धता आहे आणि शेतकरी बांधवांना आपण दरवेळेस आवाहन करतो की हे बियाणं आपण तिथून घ्यायला काही हरकत नाही आणि तिथून घेतायत पण. नंतर आपण जे नवीन फळबाग आहे त्यासाठी आपण बऱ्याचदा सांगितलेलं आहे की बाबा सीझनच्या अगोदर खड्डे करून आपले फळपिकाच्या शिफारशीनुसार खड्डे करायचे आणि आपले रा रानं नीट ठेवा तयार ठेवायचे. आणि जिथं आपल्याला वाटतंय की जे साधारण एक दीड वर्षाचं किंवा दोन वर्षाचं जिथं झाली नवीन लागवड झालेली आंबा असेल तिथं आता सध्याचा सोसाट्याचा वारा असेल ह्याला आधार देण्यासाठी आपल्याला काठ्या काठीचा पण वापर करावा लागणार आहे. आणि आता म्हटल्याप्रमाणे पशुधनाचं विशेषतः आपल्याला सर्वत्रच काळजी घ्यायची. त्याचबरोबर एक महत्त्वाचं म्हणजे हुमणी किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला आतापासूनच प्रकाश सापळाचा सुद्धा वापर करावा लागणार आहे. थोडं मराठवाड्यामध्ये पाहिलं तर परिस्थिती थोडी वेगळी आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला आहे, बऱ्याच ठिकाणी पेरण्या पण झाल्या आहेत. काही ठिकाणी आता अजून आपण शेतकरी बांधवांना आवाहन करतो, काही जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा तालुक्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस झालेला नाही, तर तिथं आपण एवढा पाऊस झाल्याशिवाय आपण बिलकुल पेरणी करू नये, घाई करू नये. आणि आपण पाहतोय की आपल्या याच्या मार्फत शेतकऱ्यांना आपण बऱ्याचदा शेतकरी बांधव सुद्धा आपल्याला विचारतात की बाबा माझ्या इकडे कुठलं वाण घ्यायचं आहे, कशा प्रकारचं वाण घ्यायचं आहे. तर हे साधारण याची शिफारस सुद्धा आपण केलेली आहे की बाबा बागायतीसाठी कोणतं, कोरडवाहूसाठी कोणतं, तर याचा पूर्ण विचार करूनच आपण शेतकरी बांधवांनी वाणाची निवड करायची आहे. नंतर आपले जे मागच्या दोन तीन वर्षापूर्वी एक संकट होतं की शंके गोगलगाईचं आपल्याला भल्या काही भागामध्ये विशेष करून मोठ्या प्रमाणात त्याचा इन्सिडेंट झाला होता. तर त्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला एक सामूहिकरित्या पाऊस पडले की शेतकरी बांधवांना काय करायचं, एक सामूहिक मोहीम राबवून गोगलगाई गोळा करून तो नष्ट करायचे, जेणेकरून आपल्याला पिकामध्ये परत त्याचा प्रादुर्भाव होणार नाही. नवीन झाडांना आपल्याला इथं पण काठीचा आधार द्यायचा आहे. आणि आपण विशेष करून आवाहन करत होतो की बा रोपवाटिकेतूनच जे शासकीय नोंदणीकृत रोप रोपवाटिका आहेत तिथूनच आपण हे नवीन फळबागेसाठी रोपवाटिका रोपं खरेदी करावे. आता हे पशुधनासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. हे आपण वारंवार सांगतो की पशुधनासाठी ह्या पिरियडमध्ये विशेष करून आपल्याला काळजी घ्यायची आहे. मागच्या वर्षी लंपी डिसीज होता, यावर्षी सुद्धा आपल्याला आपल्या पशुवैद्यकीय डॉक्टर सांगतायत की बाबा घटसर्प असेल, फऱ्या असेल किंवा शेळ्या महिन्यामध्ये आंतरविषारी लस ही टोचून घ्यावी आणि पशुवैद्यकीय डॉक्टरच्या मदतीने सर्व आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि पशुधनाचं आपल्याला विशेष करून संगोपन सुद्धा करायचं या काळामध्ये. विदर्भामध्ये पाहूया, विदर्भामध्ये पण थोडी परिस्थिती आता आपण पाहतोय की काही भागात पाऊस झालेला आहे, काही भागात चालू आहे. तिथं पण आपण सांगतो की पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरणीची घाई बिलकुल करू नये शेतकरी बांधवांनो. आणि आपल्याला पेरणीपूर्वी बीजास विशेष करून बीज प्रक्रिया ही करणं आवश्यक आहे. नंतर आपण जे काही खरेदी करतात बियाणे त्याचे टॅग वगैरे लेबल हे व्यवस्थितपणे खात्री जमा करूनच ठेवावे घ्यावे, जेणेकरून आपण जे सध्याच्या मार्केटमधलं कुठल्या याला की खोटं बियाणं आहे कसं आहे याच्या बळी पडणार नाही. आपण पाहतोय की सध्या जे संत्रा आणि मोसंबी झाडांना मृग बहार ताण दिलेला आहे, तर तिथं ज्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे ठीक आहे तिथं ताण तुटेल, आणि ज्या ठिकाणी सध्या आपलं फोरकास्ट ज्या भागामध्ये पाऊस थोडा लांबलेला असेल असं दिसतंय तिथं हलकं ओलीत देऊन आपल्याला त्याचबरोबर खते हे सूक्ष्म अन्नद्रव्य द्यावे देण्यात यावे. आणि पशुधनांना विशेष करून परत एकदा आवाहन करतो मी चारही विभागामध्ये आपल्या की ह्या पावसाळ्याच्या काळामध्ये शेळ्या असतील, मेंढ्या असतील आणि इतर जनावर असतील त्यांना मोकळ्या जागेत चरावयासाठी आपण सोडण्याचे टाळावे. तर शेतकरी बंधूंनो, ही होती ह्या आठवड्यातील आपली शेतामध्ये करायची कामे. पुनश्च भेटूया आपण पुढील आठवड्यामध्ये. धन्यवाद. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. नक्कीच शेतकरी बांधवांना या माहितीचा लाभ होईल आणि त्या प्रकारे तुम्ही सांगितल्या प्रकारे उपाययोजना देखील ते करतील. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये, तर तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.